गणपती बाप्पा मोरया. ग्रहगोचरावर आधारित दोन हजार सव्वीस सालाचं कुंभ राशीचं सामान्य राशी भविष्य आपण आता पाहणार आहोत, ज्यातून हे वर्ष तुमच्यासाठी कोणत्या सकारात्मक गोष्टी घेऊन येऊ शकतं याची माहिती मिळेल. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी स्वतःची खरी किंमत समजण्याचं वर्ष आहे. खूप काळ तुम्ही इतरांसाठी विचार केला, समाज, कुटुंब, काम या सगळ्यांसाठी स्वतःला झोकून दिलं. पण मनात कुठेतरी वाटत होतं, मी इतकं देतोय पण मला माझी जागा मिळते का? दोन हजार सव्वीसमध्ये हळूहळू या प्रश्नाचं उत्तर मिळायला लागेल. या वर्षात सर्वात आधी बदल जाणवतो तो म्हणजे स्वतःबद्दलचा आत्मसन्मान. आता तुम्ही स्वतःला कमी लेखणार नाही किंवा प्रत्येक वेळी ॲडजस्ट करणार नाही. तुमचं मत, तुमची दृष्टी याला किंमत मिळायला लागेल. काम आणि करिअरच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी नवीन संधी आणि ओळख घेऊन येणार आहे. तुमच्या वेगळ्या विचार पद्धतीला, नवीन कल्पनांना लोक गांभीर्याने घ्यायला लागतील. कामाच्या ठिकाणी तुम्ही डिफरंट थिंकर म्हणून ओळखले जाल आणि याच गोष्टीमुळे पुढे जाल. जे लोक टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन, ऑनलाईन काम, सोशल मीडिया, रिसर्च, काउन्सिलिंग किंवा समाजाशी संबंधित क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस खूप फायदेशीर ठरू शकतं. योग्य लोकांशी संपर्क वाढेल आणि काम पुढे सरकायला लागेल. पैशांच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी सुधारणेचं आहे. अचानक मोठा फायदा नाही, पण उत्पन्नाचे मार्ग हळूहळू वाढताना दिसतील. पैशाबाबत जास्त स्पष्टता येईल आणि भविष्यासाठी नियोजन करता येईल. घर आणि कुटुंबाबाबत हे वर्ष संतुलन साधायला शिकवणार आहे. काम आणि वैयक्तिक आयुष्य यांचा ताळमेळ हळूहळू जुळायला लागेल. घरात संवाद वाढेल आणि गैरसमज कमी होतील. नात्यांच्या बाबतीत दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी खूप स्पष्ट करणारे आहे. जे नातं फक्त सवयीमुळे टिकून होतं ते पुढे जाणार नाही, पण जे नातं विचार, आदर आणि समजुतीवर उभं आहे ते अधिक मजबूत होईल. तुम्ही लोकांना नाही तर योग्य लोकांना निवडायला शिकाल. या वर्षात कुंभ राशीच्या लोकांची मानसिक स्पष्टता खूप वाढेल. आधी ज्या गोष्टी गोंधळात टाकायच्या त्या आता सहज हाताळता येतील. निर्णय पक्के होतील आणि आत्मविश्वास वाढेल. वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला जाणवेल की तुमचं आयुष्य हळूहळू तुमच्या कंट्रोलमध्ये येत आहे. लोक तुमचा आदर करतायत, तुमचं म्हणणं ऐकतायत आणि तुमची वेगळी ओळख तयार होईल. एकूणच सांगायचं तर दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी स्वतःची ओळख, अधिक योग्य संधी, अधिक मानसिक स्पष्टता देणारं आहे. हे वर्ष तुम्हाला सांगेल, मी वेगळा आहे आणि तेच माझं सामर्थ्य आहे. अशाच राशी भविष्यासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.